दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर येथे 11 डिसेंबर रोजी पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर येथून पाठीवर ट्रान्समीटर लावलेले तसेच पायात टॅगिंग करून सोडलेले लाँग बिल्डेड वल्चर गिधाड Nashik अंजनेरी येथे 17 दिवसात 700 किलोमीटरचा प्रवास करून आले होते. पण 2 दिवसांपासून हेच गिधाड निफाड तालुक्यातील दारणा सांगवी या गावात आल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलं. सोमवार रोजी दारणा सांगवी येथील ग्रामपंचायत कार्यालयाच्या वरती गिधाड असल्याचं नागरिकांनी ARAS foundation संस्थेस व येवला वनपरिक्षेत्र कार्यालयास कळवले. या संस्थेच्या सदस्यांनी आधुनिक बचाव पथक निफाड यांच्या मदतीने गिधाडास सुरक्षितरित्या पकडून वरिष्ठांच्या स्वाधीन केले. दरम्यान यावेळी बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीचे संशोधक मन्नन सिंग यांनी संचालक सुशांत रणशूर यांना फोन करून दारणा सांगवी येथे मिळून आलेले गिधाड पेंचमधीलच असल्याची खात्री करून घेतली. तसेच त्याबद्दल सविस्तर माहिती दिली. तसेच सुरक्षितरित्या वनविभागाकडे सुपूर्द केल्याने त्यांचे आभार मानले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.